सावंगी माळसा सर्कलच्या विकासासाठी वनिताताई उबाळे कटिबद्ध. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. जिंतूर तालुक्यातील सावंगी माळसा जिल्हा परिषद गटात निवडणुकीचे वारे जोरात वाहू लागले असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट वनिताताई रामराव उबाळे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. सावंगी माळसा आणि अंबरवाडी यांसारख्या प्रमुख गावांतून त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सत्ताधाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे विकासाचा अनुशेष. प्रचारादरम्यान मतदारांशी संवाद साधताना वनिताताई उबाळे यांनी सत्ताधारी पक्षावर सडकून टीका केली. त्या म्हणाल्या, अंबरवाडीसारख्या गावांना जाण्यासाठी साधे रस्तेही नाहीत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी भीषण अवस्था झाली आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असूनही सत्ताधाऱ्यांनी या भागाच्या विकासाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. ग्रामीण भागातील ज्वलंत प्रश्न. या भागात केवळ रस्तेच नाही, तर इतर अनेक समस्यांनी नागरिक त्रस्त आहेत. पाण्याचा प्रश्न. अनेक गावांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. आरोग्य व शिक्षण. ग्रामीण भागातील शाळा आणि आरोग्य केंद्रांची दुरवस्था झाली आहे. वीज समस्या. एमएसईबी लाईनच्या प्रश्नामुळे शेतकरी आणि ग्रामस्थ हैराण आहेत. संधीचे सोने करणारच. येणाऱ्या 7 तारखेला विकासाच्या मुद्द्यावर मतदान करण्याचे आवाहन करताना त्या म्हणाल्या, तुमचे मत अमूल्य आहे. मला एकदा संधी देऊन पहा. तुमच्या विश्वासाचे आणि या संधीचे मी नक्कीच सोने करेन. मतदारसंघातील प्रत्येक प्रश्न मार्गी लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. विकासाची ही नवी पहाट पाहण्यासाठी सौ. वनिताताई रामराव उबाळे यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचा संकल्प यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केला.